नेमकं म्हणजे मी ने दर्शनाला गेलो दादा तिथं उदय आमचं मंदिर तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे जागरूक महादेव म्हणजे चौकुलीवर मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो तिकडून आलो पालखीतून म्हटलं आपण दर्शन करू दर्शनाला जाऊ म्हटलं दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी बनवून देईल त्यांना मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं आपण दसरा जाऊन तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या संध्याकाळी येऊ म्हटलं संध्याकाळी गेलो मी तिथं मी नऊ साडे नऊ वाजले असले दादा मला तिकून यात्रे तुम्ही आला पालखीतून तुम। आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदी नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला तेव्हा आतमध्ये जायची गरज नाही तुला तसं बोलला ते मला त्यांना पहिले सहा त्या रॉड त्या उलंगणात टाकून ठेवल्या जिथे साबदाना ते बनवलं आम्ही तिथे ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना मग मला माहित भरफळ करतो तुला दाखवतो मी काय तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही फोन आहे आमची तुला माहित नाही तुला किती वेळ तुला माहिती असल्यावर आमच्या संघ लढतो का तुला माहित नाही आम्ही दोघ जण आम्ही काही बी करू शकतो मी सुधारण दौड आपलं सोनू सुधान दौड ओळखत नाही का नवाजचा भाऊ आहे म्हणे मी मी काही बी करू शकतो हे तुला पाहिजे का म्हणे सगळे माझ्या अंड मध्ये सगळं मला मंदिर माझ्या अंड मध्ये तू काही नाही करू शकत म्हणलं मला दर्शन करू दे देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा तुमचा नाही म्हणे आत जायचं नाही बाय आहे आतमध्ये भाय आहे मला मला घंटा वाजून दर्शन करत चाललं ऐकलं ना त्याने बिवडत नाही बाहेर तुला मला वळत नेलं मग ते जे झटके मारत मारत नेल मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटकी देणार आहे का काय त्याने जसं धरलं माझे कपडे फाडे रुमाल लावला खाली पाडलं मग ते काय मी हिमतीने बोला हिंमत होते पण मी आणलं मी पहिले बी त्यांनी ते पाईपलाईन मुळे तसं गेलं परकरण घाललं होतं ना मी थोडं घाबरलं होतो त्याला घाबरलच होतो पण मी मला मध्ये खाली गाडून टाकतो तुला तुम्ही केलं दादागिरी का तुम्ही दादागिरी करतो माझ्यावर दादागिरी करणार मी गरीबी सोनू दौड ते नवनाथ नवनाथ दौड बी होता तो oh, म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे जेसीबी खाली पाहून घे म्हणे मी तुला मी त्या पाठी आहे म्हणे टाकून दे म्हणे जेसीबी खाली पाहून घेऊ म्हणे पण ते माझ्या छातीवर बसला दोन तीन बुके मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले गळ्याला लावले मग मला चक्कर सोन्याना ते मला कस तरी एकदम भास झाल्यास कस झालं खाली पारलं मग चटकी दिली चटकी दिल्या म्हणजे हे झालं मला मी उठलो त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कळपलं काही करता येत नाही म्हणे मी जीव मारू शकतो म्हणे सोनू सुद्धा मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर तू काय टोक म्हणजे पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे चिल्लर तुझ्याकडे काय आहे म्हणे पुर एकूण करू शकत नाही हाव का तू मोठा आहे म्हणलं असं तर बोललो पण तिथे आहे का जी नाही ते लोक घाबरून गेले ते लोक बाजूबाजूला हाणगून झाले ते म्हणायचे नको रे बाळा तुम्ही मार ते म्हणे तुम्ही तू बसा तुम्हाला तुम काय आहे त्याची मोठ शिजीर होतो त्याला मारूनच टाकतो मी पाहून घेईन पाहून घेईन नवनाथ दौड मी त्याला याला बी पाहून घेईन याच्यामध्ये दौड आहे मग त्याचा हात म्हणून याची हिंमत बळ इतका भरपूर आहे ते नसताना याच हे कुठं हिंमत लागणार आहे त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून जमत मग कसं काय जमणार आहे त्याला सोबत जो लोक उभा होते वाचवायचा प्रयत्नच नाही त्यांनी केला त्यांनी पण ते ऐकत नव्हता येऊ येऊ ना हे ऐकत नव्हता येऊ म्हणे तुम्ही चुप बसा तुम्हाला काय माहिती मला पाडलं पायावर लाता पाठीवर लाता मारल्या पहिले मग काढलं त्यांनी काढलं ते मारलं खूप गंभीर गंभीर जक के खूप त्रास झाला मला पण ते मार मला वाचलं त्या पिशन मला इतकं बळ दिलं कि खूप बळ दिलं त्याच्याच बळ मी त्याची शव करतो मला फळ मला त्याने दिलं होत काय वाटत माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं नंतर पोलीस कस केलं होतं माझ्या फोनवर खूप स्वतः फोन केला नाव दोन ना तुझ्या पूर शिकवतो म्हणे बाराही लोक तुला फुकट शिक्षण देतो काय लागलं देतो एक दीड लाख रुपये म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही मी माझ्या घरचा घरी बी म्हटलं म्हणजे तू तक्रार देऊ नका असं म्हणते हो हो तुला काय लागतं मी देतो म्हणे तुला पैसे लागले पैसे सगळे मी देतो म्हणे मला फोन करतोय का हा फोन केला तर तिने मला दोन पैसे दाखवतो का हो हो काय म्हणे एक दीड दोन लाख रुपये देतो म्हणे तुला तू पुरे शिकवतो बाबा ही तू फक्त कंप्लेंट वापिस घे म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं माझे माझे बंधू माझ्या संघ म्हटलं माझ्या बंधूने मला खूप दिला म्हटलं माझे समाज बांधव खूप माझ्या समाज बांधवाने मला खूप साध्यला